हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना.
काय झालं?
मी
काय झालं?
जत्रा आली जत्रा.
किचन घेतलं बर का मम्मी, मी किचन घेतलं बर का.
मी हे आणलं मग त्याच्यावरच
हा.
काय काय आणली खरेदी करून जत्रातनं बघा.
हक.
टीव्हीच्या तिथं लावायचं. तू गप, तुला काही कळत नाही.
बघू बघू बघू.
हक चाप चाप ही.
अग बाय बाय बाय, जत्रातली खरेदी बघा.
हो मम्मी, तू माझ्या बर्थडे दिवशी ती हेअरस्टाईल नव्हती वय केली, त्याला आहे ना अशी लावायची ती क्लिप.
हम्म.
ही मम्मीला चाप.
पाकोळ्या आणल्यात पाकोळ्या.
अखी मम्मीला चाप.
बघ तुला चाप आणला.
बाया मला चाप आणलाय भावा बहिणीला. बघा आता लाईटीला काय झालंय आपल्या.
अगं मी इकडे खरेदी करत होते आणि ही इकडे खरेदी करत होती.
हा
दोघींनी सिंदूरच्या बाटल्या आणल्या.
सर बरं.
कानातली ही पहिलीच आहेत ना.
हा.
नाही, ती पहिलीच आहे बाय. सर मग पाय ना पाय दिलं गोल्फ घ्यायला घेऊ घेऊ.
लय खरेदी आणली बघा करून हो का.
आणि जी लागतं तीच आणलंय बरं का मम्मी, काय बी नाही आणलं.
हा
कांगवा आणलाय मी एक.
हो की आम्ही ना तुझा जास्त विचार करत होतो साऱ्या जत्रेत, तूच तूच नाचत होती आमच्या पुढं.
असं
मम्मीला हे घ्यायचं, मम्मीला ती घ्यायचं, मम्मीला हे घ्यायचं, मम्मीला ती घ्यायचं, मम्मीला हे नाही, मम्मीला ती नाही.
बघा, म्हणजे मी ह्यांना खर्चायला जत्राला पैसा दिला आणि हे माझ्यासाठी शॉपिंग करून आले काय.
मी तुझ्यासाठी हो काळ रबर आणले, तुला आवडणार.
5 रुपये राहिले.
अयो हो का.
होक मी पण आणले होक डिझाईनची.
हो लांब बांबू नाही ना बायडा आतीच्या इथं असेल की.
हो मम्मी, तुला आणले ती चांगले तर बघ.
होक मम्मी हो तुला डिझाईनचे रब्बर आणलेत मी.
बघा लय खरेदी केली बाय माया. बया सगळी शॉपिंग माझ्यासाठी झाली. हो काय करावं लागल तर? बर बर बर, पप्पाला बोलवलं.
हो आम्हाला आणले ते, आम्हाला टिकल्या नव्हत्या.
हो तुला सिंदूर,
हो मी हार आणले ती मम्मी.
ओ वाव वाव,
हो हो की हार आणलेत मी.
हे शेंदूर कसला?
जत्राची शॉपिंग लिकींनी माझ्यासाठीच आणली सगळी करून.
शिवणीला मला हार आणले ती.
हे कसला शेंदूर आला आता?
बघा शिवण्या तर शेंदूर पण घेऊन आली, कसं काय करायचं?
हो
हा
तुला आपण नाही घेतलाय सिंदूर.
हो पिन आणलेत मी.
अगं तुमच्यासाठी काय आणलं का नाही?
हो तुला पिन आणलेत मी,
आणले की, आणले की रबर आणले,
साडी पिना.
थांबा थांबा, सगळं व्यवस्थित दाखवू काय काय आणलं.
लिप बाम आणलाय, हो की आणलंय लिप बाम.
ठीक आहे,
लिप बाम ह्यानी ना होट चांगलं राहत्यात, रेशमी म्हणत असते ही.
मम्मी,
हो कांगवा आणलाय मी.
कसं लावायचं ते?
असं हाताने.
अगं कांगवा तुटलाच होता,
कांगवा बी आणला होय.
मम्मी,
एकच राहिला होता आणि ती एक होता शिवणीचा, त्यांनी तर डोकंच इतरा येत नव्हतं.
डोकं इतर आहे कांगवा.
अनोखी शिवणीला चैन आणली.
हा दुसऱ्या दिवशीच पांढरी होईल ती.
हो मम्मी,
होय व तार द्यावं त्यांना.
अग मम्मी,
उन्हाने पगाळला लिप बाम,
<laughs> खायासारखा झाला का?
फ्रीज मध्ये ठेवावं लागेल.
हो का शिवण्याने हो काय आणलं, शिवण्याने काय आणलंय बघा. हो का सिंदूर.
हो का? त्यास लावायचं.
हो हो की शिवणीला ब्रेसलेट आणलंय.
हो का वय मला सिंदूर आणलं. थांब कसं हो का, हो का मला लावाय, हो का, हो का असं लावाय, हो का
टोम्याला काय टिटका टोम्या ह्यो लावायचा का तुला?
आणि ओके हो मी आणलाय, मला माहित नव्हतं हिने
हो हो का
गप टोम्या.
घेतलंय म्हणून. मम्मी हो ओके हो मी आणलाय, मला माहित नव्हतं हिने घेतलंय म्हणून सिंदूर.
हो. अगं पण तुमच्यासाठी काय खरेदी केली तुम्ही तर सगळी माझ्यासाठीच करून
अगं आम्ही केलंय की किती बघ.
हो हो आम्ही आम्हाला आणलंय की.
आणली. हा?
ओके ब्रेसलेट मी मला आणलंय, ही शिवण्याला आणले
हा? सगळ्या हो का बॅग आणली मला.
तुला.
हो का आता मला बॅग बघा आता ही.
हो की पिना तुला.
हा पप्पा पप्पा मी म्हणत होते चष्मा घ्यायचा चष्मा.
हो की पिना.
हा.
पप्पा किती हे आणि ती कशाला हे कशाला.
<laughs> हो का आता मला बॅग आणली भाऊ बहिणीनं.
अ, तुला पिना आणल्या.
आता खरंच मी ही बॅग अडकून जायची का सांगा बरं.
तू कधी काय ती मोठं लटमा एवढा मोठा लोटारनं घेऊन कुठं बी जाती, त्यामुळे
आता मी ही
हो का अशी अशी अडकवायची.
फॅन्सी बॅग आण.
कशी
ती आधी लाव.
त्याच्यात मोबाईल, फक्त मोबाईल आणि मेकअपचं सामान.
आता मी कवा मेकअप करते एवढा मेकअपचं सामान घेऊन जाय.
ही अशी
हा
ओके चाप.
अशी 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 करायची.
ती तुला शोभती.
<laughs> ती म्हणत होती मलाच घे, तिलाच घेतलेली, पण म्हणलं मम्मीला बॅग नाही. ती लय माझ्या माग लागलेली, आपे मला घे, आपे मला घे, आपे मला घे, मी तुला परत घेणार आहे, आपे मला घे.
बर
ओके पिना मी घेणार होते पण मला पटतच नव्हते अगं,
तो का पिन आहे का डिझाईनच्या?
पटत नव्हतं वय.
मला पटतच नव्हत्या साडी पिना न खरंच लय होत्या ना तिथं
हड
आणि कशी लावायची ही पिन
साडीला.
साडीला
इथं?
हा तिथं परत अजून निऱ्याला.
हा तिथं लावायची, निऱ्याला लावायची.
तो आम्ही गपकी तुला काय लावू र धर ही धर.
अजून एक रब्बर कुठे गेला?
ब्रासलेट,
छान आणलंय ना ग मम्मी.
टिकल्याची पाकिट छान आणलंय सगळं. दाखवते की सविस्तर भावा बहिणीनं दाखवा नीट नाटक.
ओके मला आणलाय मी.
मी थांबा तुम्हाला हे करते. हो का कुणाला काय काय आणलंय ते दाखवा.
मला असले हार नाही तो आम्ही काय देऊ र तुला मी
ओय अजून एक
हो का भावा बहिणीनं
घालू का हार तुला मी?
लब्बर कुठे आहे?
जत्रात गेलेली की आणि सगळी शॉपिंग हो का मलाच करून घेऊन आल्यात.
तीन लब्बर आहेत.
कसं काय करायचं? हा केसाच्या बटनापासून लबरापासून.
टोम्या
मी कोणता लब्बर घेऊ?
ओके आपल्या चौघींना आणलंय मी.
हा
मी कोणता लब्बर घेऊ?
तुला कोणता आवडतोय तो घे.
कोणचा बी घे तुला जे आवडेल.
नाही तुम्ही सांगाय.
ए थांब ग मम्मी आली.
हा
हो 5 रुपये आणलेत माघारी. <laughs>
5 रुपये लांब ठेवा शिवण्यापासून,
ए सांग ना मग कोणता घेऊ.
शिवण्यापासून लांब ठेवा.
मला लय आवडलेले अगं
शिवण्याला लबर चॉईस करायची कोणचा घे.
मम्मी. हो ही आहे ना, मी शाळेत होते ना, शाळेतून येतानाच मी बघितलेली ही बॅग, मला तवाच लय आवडलेली.
असं ना?
हा
मग तुला आवडली मग तुला राहू दे.
अगं मला तुला घ्यायची होती, पण मला ना पैसेच घालू वाटत नव्हते.
असं होय असं.
आपण किरण दीदी मला माग लागलेली का.
आमची मम्मी अर्धी जत्रा आम्ही गेल्यावर ना अर्धा एक तास झाला आम्ही फिरत.
होतो नुसतं हातात असे हाय तसेच पैसे होते आमच्या.
हा. शिवणीला जम्पिंग जपांग मध्ये बसावलं, मला तिथं उन्हाने मी तापले पार गरम.
जम्पिंग जपाक बसवलंय.
अगो मला चक्करच आलती अगो नुसतं.
फिरून फिरून.
अगो अगो मी भिंगायलाच लागलेली. मग तिथं बर्फाचा गोळा पशी गेले
मम्मी
हो.
आणि
मी बेल्ट घ्यायला गेलते बर का, एवढा फक्त डिझाईन एवढी एवढीशी तीन फुलाची बर का त्या बेल्टला,
हा.
हा मी पण घ्यायला गेल.
आणि तो बेल्ट 50 रुपयाला.
हा हो
अ, तार दिली का त्यांना?
हो का इथं आहे?
ती काय तिथं ठेवली पकडन तर.
हा चांगला आहे का नाही? आणि हो शिवणीला घेतलाय मी. शिवणीला लय हार आहेत बाई, मला तर काहीच नाही.
बघू. हा, छान घेतलाय, छान.
50 रुपयाला आहे.
ओके, आपू दीदीचं ब्रेसलेट.
50 रुपयाला होता का?
फार होय.
अयो बया, दाखवते भावा बहिणीनं जत्राची शॉपिंग आता बघा.
हा, 50 रुपयाला.
हा काय ही कागद लांब ठेव, चुलीला पेटवाय ठेव. बॅग मधली कागद काढले ते पूर्ण. चक चक.
अगं
अगं बाया मम्मी, ती बाया 60 रुपयाला सांगत होती, मी म्हणलं कमी करा. 10 रुपये
हो माझं ब्रेसलेट.
ती काय भर ना त्याच्यात त्या.
हो मम्मी, माझं ब्रेसलेट
आता काय काय आणलंय ना आधी टटक सविस्तरपणे दाखवते, कोणाला काय आणलंय कोणाला काय नाही आणलं दाखवते लिची. हो का, हो का, मला चाप. आता बघा मी आता ही लावून जायची. ती जाऊ दे, तुमच्या बापाने माझ्यासाठी काय आणलं ती दाखवा मला.
खायला
कुठं आहे? ती नाही दाखवलं, आणलं नाही.
आतमध्ये.
तो तिथं.
<laughs> अगं मला मायातले 200 रुपये मी दिलेत पप्पाकडे.
घरात ठेवून दिलं.
अयो,
<laughs> 100 रुपयाच फक्त मी घेतलंय मायातले तर.
अरे
कशाला द्यायचं, तुझं तुला घ्यायचं की.
अगं लय लय सामान होत होत.
अगं मीच म्हणलं पप्पा खायला घ्या, मलाच खायचं होतं, मलाच खायचं होतं.
असं.
म्हणलं पप्पा आपल्याला खायला घ्या.
अजून दिलं असतं 200-300 रुपये.
नको बाया
नको राहून दे आता, बस झालं.
हा,
900 रुपये दिलते बाई तू तिघींना.
बाया. अगं 300 रुपये शिवणीचे आम्ही इतकं मोठं सामान घेतलेलं आणि माझे पैसे 300 रुपये अख्खे उरून राहिले. मग ओखी बॅग घेतली 200 रुपयाची.
किती खुश झाल्या बघितलं ना भाऊ बहिणींना पोरी. बघा तर खुशी आहे ना.
हो, हे रबर चांगले आहेत ना, बघ बर बघ.
हा, चांगल्या आहेत हो का, लबर आणल्यात माझ्या केसाला.
हा मी माझे बघ माझे.
खुशी आहे ना, काय म्हणतात, खुशी ही आहे ना हुडकावी लागत नाही, शोधावी लागत नाही, ती आपल्यावर अवलंबून असती.
पप्पा तुम्हाला चष्मा घेतला असतं तर काय झालं असतं?
आपण किती ह्याच्यात किती खुश राहायचं हे
मग मी चष्मा घेत होते तर
आपल्यावर अवलंबून असत.
हा 40 रुपये.
आता मी पुरीला फक्त आहे ना 300-300 रुपये दिलं होतं प्रत्येकीला, हिला 300, हिला 300, हिला 300.
काय चष्मा होय घेतला असता ना झाले.
त्यांनी सगळी खरेदी फक्त माझ्यासाठी करून आणली आहे. ह्याला म्हणत्यात लिखी.
अगं तरी कमी पडत होत.
नवरोबाने काय आणलंय मला
मला तरी वाटायचं की मम्मीला काय आणलंय, मम्मीला काय एवढं घेतलंच नाही मी, आजू घ्यावा आजू घ्यावा, पण पैसे नव्हते राहिले, मग जाऊन दे म्हणलं.
आता हो का तुम्हाला दाखवते पुरींनी काय काय शॉपिंग करून आणलेली स्पेशल.
हा, मी माझ्यासाठी चॉईस केलंय हे बर का.
हा
आता हो का ह्याच त्याच दाखवत्याल मला चाप किती आणल्या त्यांनी, मला काय काय आणलंय हे त्याच दाखवत्याल तुम्ही.
मी अखी दोन चप आणले.
हा
ओक ही मी तुला आणलाय चाप.
हो का, चॉईस पण एकदम भारी आहे, अगदी फुलं फुलं असे फुलाचं आणलंय.
ओक ही रबर आणले तर.
आता मी लावणार नवा चाप.
आणि ही तुला पिन
एक मी ही आणलंय
हो का, काय भारी भारी चाप
आणल्यात.
आणि हे एक.
मम्मी, अखी तुला पिन आणल्यात.
आणल्यात मला. हा थांबा की आता दाखवा, थांबा.
ओके बॅग मी तुला.
हा, दाखवा, चला चला दाखवा कुणी कुणी काय आणलंय. हो का सरी शॉपिंग.
मम्मी हो, तू दिलते का मला 300 रुपये?
हा
त्यातली ओके 200 रुपयाची बॅग आणली मी तुला.
कसली बघू, थांब थांब दाखवा. होय व इकडे यावं. आता बघा दाखवत्यात पुरे काय काय आणलंय, कसं कसं आणलंय दाखवा. आप आपलं ज्याने ज्याने काय काय आणलंय त्याने त्याने दाखवा आप आपलं.
हा बाई, माझं स्पेशल सामान ठेवू दे.
मला बघू कसं दिसतंय. कसं दिसतंय ग मम्मी?
दाखवा, चला चालू करा.
मम्मी, कसं दिसतंय मला?
अयो सुंदर सुंदर एक पोरगी बडी सुंदर सुंदर.
ए बाई इकडे दे. ए ती फुलपाखराचं इकडे टाक ए.
बघा ना लेकींनी माझ्यासाठीच आणली सगळी खरेदी करून.
ए फुलपाखरू होतं ती मी घेतलंय, मी नाही तर घेतलं बी नसतं, बसली असती तिथं.
हा म्हणजे माझ्या पैशाच आहे ती.
अहो ह्या लेकींनी माझ्यासाठीच आणली सगळी शॉपिंग करून. मी तर ह्यांना जत्रेला पैसे दिले.
ओ काय मम्मी, ओक ओक
हा
काय केली खरेदी?
ओक ही
अगं ह्या सगळं मलाच घेऊन आल्या. तर चला दाखवा काय काय. ए दादाच्या कशी वाटली शॉपिंग लेकींनी केली?
माझ्या तर केसांचा एक हिस्सा नाही, लगेच पडून जाईन बाय.
लेकीन बघा कुणी काय काय केली आता दाखवते ते.
वादा वादा
ती बारकाल्या बटात बसवायचं
ही लब्बर तुला.
हो काय, हा हा ती बारकी दाखवते.
असतं.
हा हा जवळून दाखवा आता कसं
आ निघा ना बी तर.
मम्मी ओक ही सगळं
कसं. हा
धर लब्बर तुला,
माझ्या आणि शिवणीच्या पैशाचं आहे बर का ही.
हा हा ए थांबा, शिवण्याने काय काय आणले माझ्यासाठी?
लब्बर तुला, ही सिंदूर तुला,
हा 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 सिंदूर नवऱ्याच्या नावाचा लावाय. हा
अजून चाप कुठे गेली? ही चाप तुला.
हा हो का, ह्यो चाप हो का.
आम्ही जे आणलाय ती तुला देतो.
हा दे दे, पाचचा ठोकळा तुझ्यापासून लांब ठेवू दे फक्त मला.
अगं मम्मी हो, अगं अय मम्मी, मम्मी ही आहे
मला भ्याव वाटतंय बाया.
ही पिना तुला,
ना ही सगळं, ही सगळं ही शिवणीने आणलंय तुला,
हो का, हो का पिना, हो का शिवण्याने आणलंय. होयो होयो हो का, हो काय, हो का, हो का पिना,
शिवणीच्या पैशाचं आहे, फक्त मी घेतलंय.
बघत आहे ना.
ही लब्बर तुला.
हो का लबर, हो का अयो 3 लबर,
3-4 आणलेले हो.
हा गाय 4 लबर हो का मला.
धर ही एक
हो का काय काय आणलंय बघा. हो का अजून ही काय आता मी आयलाइनर हिंड लावून हिंडायची का बरं
आयलाइनर,
अगं ती तू आणले नाही का, ती संपलेलं.
आयलाइनर. हा बरं अजून हो का लबर, ही
लब्बर
ती तिच्याकडून आलेला आहे.
जम्परावर मॅचिंग लबर आणल्यात का? छान आणले.
हा
हो का
धर पाखुळ्या, फुलपाखऱ्या.
पाकोळ्या मलाच लावायच्या तो पाकोळ्या,
ओके तर एक लावायचे डोक्याला लावायचे तुझ्या.
ही घरात लावाय पाकोळ्या आणले ते.
हो तुला.
बॅग तुला.
हो का बॅग मेन महत्वाची बॅग आणली मी, पिना लावून हिंडत होती म्हणून लेकींनी माझ्यासाठी.
लय बारीक आणली ग पण.
मोठ्या चांगल्या नव्हत्या, चांगल्या नव्हत्या, मोठ्याला चांगलेच नव्हते.
मी बारीक आहे ना त्याच्यामुळं.
हा
ही केवढ्याला बसली?
ती 200 रुपये.
अगं ह्याच्यात माझं बसतोय का हात तरी.
तेच म्हणते ना मग.
अगं त्यात फक्त मोबाईल ठेवायचा असतो.
हा
आता मोबाईल ठेवूनच मी नुसती हिंडायची का? अरे देवा,
आणि मोबाईल आणि मेकअपचं सामान पैसे.
पैसे आहेत जरा ठेवून.
मनी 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 मनी
मनी मनी प्लेअर ठेवायचे म्हणतात फक्त ह्यात, मनी प्लेअर.
मनी लांब ठेवून द्यायची मनी,
अजून
अरे दादा जय बस की.
मनी बँक.
धर झुमके मम्मी, धर
जाऊ दे ना, ते करू द्या ना आता काही घरात.
अगं झुमके
झुमके.
अगं बस, ही झुमक, झुमका गिरारे ही आधीच आणलेला झुमक.
ती ना आधीचेच येत झुमके. अगो मम्मी तुला माहित आहे का झुमके असले?
हा. हे टिकले,
टिकल्याचं पाकिट तुला
अहो, ती 50 रुपयाला होत बाया.
अगं बाया ही तू 100 रुपयाला आणलंय.
टिकल्याचं पाकिट. ही गळ्यातली त्यांना आणल्यात. कसली कसली आणल्यात गळ्यातली आपल्या आपल्याला दाखवा.
बर का? अखी माझ, ही
ओके माझं आहे.
हा
ब्रेसलेट माझ, ही टिकल्याचं पाकिट
हा
ही शिवणीने घेतलंय बाय मला.
तर सगळ्यांनाच आहे.
हा.
अगं शिवणीच्या पैशाचं आणलंय मी सगळं माझ्याकडे असल्यावर.
हो का इकडं चाप मला, हो का,
अखी मला, ही चेन मला, चाप मला, एवढंही मला.
हो का सिंदूरची बाटली आहे का?
हे लिप बाम तू लावत जा रोज, तुझे गुलाबी गुलाबी ओठ पडतील.
आणि मला काय 1 2 हा
<laughs> हा?
बर, गुलाबी गुलाबी.
गुलाबी नाही पडणार, लाल लाल. तिला लाल लिपस्टिक
नाही, गुलाबी गुलाबी.
तर मला हो का लेकींनी भावा बहिणीनं सगळं घेऊन आल्यात मला.
आवड. ओक मला आम्हाला फक्त ओक एवढं आणलंय बाया.
हा, हो का ह्यांना दिलं मी
होय मम्मी, मी ही लब्बर घेऊ का असले ही?
एवढी शॉपिंग. बघू कसले घ्या, बघू ते काय आधी लावू दे मला.
धर.
ते काय असं लावायचं, असं असं हिंडवायचं, इकडून परत असं हिंडवायचं
म्हणजे तुला मी शेंडी बांधाय आणलंय, तसलं नाही बांधाय आणलं ती.
आणि ही असं लावून द्यायचं. हे काय असं झालं.
नाही तू म्हणते ना एखादा रब्बर असलं तर द्या ग.
<laughs>
त्यामुळं आम्ही तिघींनी पण एवढं सगळं आणलंय तुझ्यासाठी.
पण एखादा लंबर मला टायमाला नसतोयच की.
आणि एखादा लब्बर काय चाप सुद्धा नसतो.
आणि मग मी किती आणलं होतं, इतकंच मोठं चापण हे आणलं होतं स्टेशनरीच.
आणि ही किल्पा, होय ही किल्पा तू ह्याच्यासाठी किल्पा नाही तू होय. कुठे गेल्या किल्पा पाडायला? कुठं एखाद्या वेळेस ऐ कुठं
तुमच्यामुळेच त्या गायब होत्या.
तर लय मोठं सामान आणलंय हो का लेकीने भावा बहिणीनो.
लावतात
तर जेवढं त्यांना अगं पडला लिप बाम पडला, तर जेवढं तो का त्यांना आहे ना खरेदी कराय मी खायला बापाने आणलेलं दाखवा.
आऊ नो. अगं एवढेच पैसे आले वय. अगं ह्याच काहीतरी घ्यायला पाहिजे. हा ते <laughs> हा
अगं ती आता घे आल्यात मिशनीच इकडं.
पप्पाला काहीच नाही आणलं.
पप्पाला काय आणायचंय?
चष्मा घेणार होत पण पप्पाला म्हणलं
तिथं होते ना कडे, परत चष्मा, घड्याळ होते ना.
खडं घ्यायचं की एखादं खडं उन्हाळ्याचं चांगलं असतं, हातात घ्यायचं की.
इकडं आलोच नाहीत मम्मी, आम्ही तिकडच तिकडच हिंडायचो होतो.
नाही, आपण नाही वापरत ते.
उन्हाळी लागत नाही तांब्याचं कडं.
आम्हाला पण, मला पण दिसलं ना, मी घेतलं असतं.
आम्ही आलोच नाही इकडं रस्त्याच्या कडं, तिकडच हिंडत होतो. मग इकडं आलो मग
बरं झालं आणलं नाही तुझ्या पप्पाला,
पैसे बिशे संपल्यावर मग कळालं आम्हाला. तरी पण पप्पा
तसंच घरात टाकलं असतं.
काय तसलं
तसंच पडलं असतं.
कुठं घालून दमत,
बॅग कशी आहे बॅग?
पप्पा घालतच नाही तर ती अंगठी आणलेली तू पप्पाला, ती पण
अगं बाय,
काय
तशीच आहे.
ती मध्ये लोंब मोकळच आहे की ग.
अगं ती पाकिट आहे ती मधी.
हा
अगं मला वाटलं ती फाटलंय म्हणून मी गेले त्या बायाकड. मी म्हणलं बॅग फाटली, आम्हाला दुसरी द्या. ती बाया म्हणती कुठे दाखव. मी म्हणलं ही काय आहे? अगं बाय, ती कशी करते, अगं ती फाटलं नाही, ती फॅशन आहे फॅशन.
फॅशन आहे फॅशन.
मी म्हणलं अहो फॅशनचं जाऊन द्या, ती फाटलंय फाटलंय. अगं परत म्हणलं, परत बघितलं पाकिट. हा मी म्हणलं ती
दाखव, मी नीट बघितलंच नाही
हो का,
तसला कप्पा आहे वय.
तर.
ही खायला खायला काय काय आणलंय आता. ही सगळं बॅग मध्ये भरा, ही बॅग मध्ये भरा.
पप्पाने आणले तुझ्यासाठी.
थांब हे, थांब, मला बघून दे.
हो का, ही काय आहे? जा परत घेऊन ये.
जाग
अगं थांब की, फाडून काढशील इथंच उद्घाटन होईल.
ही ठेवा ठेवा, थांब टीव्हीला चिटकावते आता ही नेऊन. कसं कसं चिटकवायचं चल ग दाखव मला.
टीव्हीला.
चला भाऊ बहिणींनो, हे आणलंय, ही चिटकवाय जाऊ आपण. चला व. ए पिऊ,
ए, कसं बी नको भरू.
ए पिया, तिकडे ये ग. जम्पर शिवत होती मी. कसं चिटकवायचं?
हं? तसं हा. अरे मधोमध नाही, रांगी इकडून तिकडून सारख्या चिकटवायच्या.
थांबा बरं, असं चिटकवायचं
अरे त्या खाली नको चिटकू, वर चिटकव.
असं इथं आणि इथून चिटकवायचं.
हम्म हम्म.
हा
टीव्ही बरोबर मध्ये मध्ये आले पाहिजे त्या पाकोळ्यांच्या.
पिया इकडे बघ. हा चिटकू का त्यो?
अरे टीव्ही आहे ना, मधोमध आली पाहिजे टीव्हीच्या.
अहो असं वाकडं चिटकवायचंय.
तिकडं कुठं वर मधोमध.
इथं वय वर.
तर तुझ्या बापाचं नको ऐकू, मला सांग.
इथं चिटकव इथं.
हा.
हम्म.
तुझ्या बापाला काय येत बी नाही जात बी नाही, उगाच आपलं शायनिंग हाणतात मध्ये. त्या तशा नसत्यात पापड्या चिटकत तुमच्या म्हणण्यानुसार. बसा ग. धर गई, थांब थांब पोरे.
हम्म.
सर सर मला काढून दे एक एक. सर सर ग.
वर वर चिटकव ना, लय वर जवळ जवळ नसतं चिटकवायच्या. तो ती चिटकून थांबली.
कुठं कुठं वर?
हा थोडं असं
अगं अशा अशा चिटकवायच्या
थोडं वर चिटकव की.
असं.
कधी चिटकवलं का नाही?
अगं तसं नाही, ए खंडाबा करून टाकली नाही.
चिटकवा, कशा चिटकवायचं?
हा, हे तर चिटकू का? चिटकू का? आ?
चिटकवा, आम्हाला नाही माहिती.
आता प्रत्यक्ष शहाणच झालंय नेमकं म्हणल्यावर काय सांगायचं आणि बोलायचं.
चिटकू का?
इतक्या लांब असतं काय कुठे?
अगं
आपल्या पिलेचं पुढची आणून चिकचव चिकचव.
अगं ह्या चिटकवलेल्या आहेत ना, अशाच वाकडे अशाच वाकडे वाकडे चिटकवायच्या त्या.
अशा होय इथं चिटकू का मग?
हा हा चिटकव.
जाऊ दे बाई, तुझ्या डोक्याने तुझं होता, आपण काय आम्ही येडे. हे असं उडाय पाय उडत पाहिजे ग असं.
अगं उठताय ती. हा, उडलं.
आता दुसरं पुढे.
काय माहिती.
आता इकडून दोन चिटकव. फॅन लावल्या उडत बघायचं.
थांबे,
थांब रे थांब.
काय दिसत्या, दोनच आणल्या
अगं 40 रुपयाला होतं मम्मी.
इथं.
लाईनी शिवाय लावलं.
हाय का हो बरोबर?
वर घे,
हा
वर घे.
हा हा
हाय, बरोबर हाय.
आपण श्रीगोंद्याला गेलो ना मग अजून आणू.
ही ही इकडच.
थांब ग. कोणी चिटकावलंय? आपलं पहिलं होतं सारवायचं घर भावा बहिणीनं. हे असलं कुणाला माहिती आहे व? चिटकावायचं आणि हे लटकावायचं. धर, आहे का बरोबर?
चांगलं दिसते आता जराशी.
बर्फाचा गोळा लय मस्त लागत होता मम्मी.
असं
हा, आम्ही खाल्लेला.
ए, हे पण चिटकवायचंय हो.
ती नाही चिटकायचं.
बघू काय बाया, मला तर काय वड नाही दिसल्या बाया.
चल चल
हे ती भारी चिटकावलं ते एका एकच चिटकावायला लागत होत्या.
जाऊ दे मम्मी, आता हो गया सो हो गया. चला आता खायला.
चला खायला मांडलंय नेऊन वाटतं तिथं कार्यक्रम. ए परत घेऊन या पूर्वा मोठी.
घेऊन
कुठून येत आहे की काय ना माझा
काय नाही फोडलं. नाही नाही, काहीच नाही केलं मांजराने. हा वास घेत होत वाटत.
बाई, नीट बसावं लागल परत.
मोडून बरं का ते.
आप्या आप्या, भांडण माझं पाकिट घेऊन ये ग. दळण टाकलं का हो गिरणीत?
दळण उद्या सकाळ म्हणला, आज नाही गिरण चालू करणार.
लय चापण आणली लेकींनी, चापण लय आणली.
भजी आणलेत ना पप्पा? पाव बिव काय नव्हतं पप्पा तिथं.
का असते तो इकडं तिथं.
कशी वाटली भाऊ बहिणींना शॉपिंग नक्की सांगा हो का. खायला काय काय आणलंय बघू हो का. काय काय नाही.
ही गिफ्ट आहे
खरेदी आवडली का ग मम्मी तुला?
खूप छान, खूप छान.
तुला, अख्खं गिफ्ट आणलंय गिफ्ट.
सगळ्यांना आहे ना 100 पैकी 100 मार्क दिलेले आहेत मी खरेदीसाठी. भजी मिरच्या नाही आणल्या बा भज्याला,
मिरच्याच नव्हत्या.
मग काय नुसतंच भजी
गर्दी मरणाची तिथं, आणि कोण मिरच्या तळीत बसले.
गर्दी बाय गर्दी होती मरणाची.
इतकी गर्दी होती, मी तर त्या म्हटलेच होते.
असं
ले घाम आलता.
हा, शिवणीला मध्ये मेकअपचं सामान घेऊन उभा ठेवलेला आहे. <laughs>
असं
होय, मिकी माऊसला किती रुपये होत ग?
तिच्या हातात सगळं दिलत. तीस.
जिलाबी हो का.
मम्मीचे सगळे आवडते पदार्थ आणले पप्पाने.
मग पप्पाला माहित आहे मम्मीला काय काय आवडतं. भेळ
मिक्स करे.
मोरमोर दिलं ना त्याने.
दिलेत की. अपूर्व माझं पाकिट आण ना पैसे ठेवायला. नाही तर धर नको ते बॅग मध्ये ठेव.
ह्यात ठेवू ना.
ह्याच्यात मेकअपचं सामान ठेवायचे ग.
राहू दे तुम्हाला ते बॅग राहू दे तुम्हाला. मी कवा एवढी एवढीशी घेऊन कुठं जायची होय?
नको मम्मी.
हा
बरं राहून दे, राहू दे ग.
राहू दे तुम्ही तिघी बी.
लयच भारी दिसन मम्मी, लय चांगली दिसन.
हा
हा,
बरं चला भाऊ बहिणींना जिलाबी खाया, जिलाबी खाते.
हे घेऊन जायची बाया मम्मी, ती तुटलेली नको घेऊ. तुटली ती, बंद तुटलाय त्याचा त्या बॅगेचा.
चला मग बाय बाय. कशी वाटली शॉपिंग नक्की सांगा. बाय.